नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी अश्विनी शिवा, बंगलोरमध्ये राहते. माझ्या पतीला त्यांच्या प्रोजेक्ट वर्कच्या कामासाठी USAला जाण्याची संधी मिळाली. दुर्दैवाने चेन्नईत USA कॉन्स्युलेटमध्ये व्हिसा इंटरव्ह्यू दिल्यानंतर अधिकाऱ्यांनी त्यांचा HB1 visa रोखून ठेवला. व्हिसा रोखून ठेवल्यामुळे माझे पती खूप चिंताग्रस्त झाले. त्यांच्या सर्व योजना विस्कळीत होत होत्या. आम्हाला मदत करण्यासाठी आम्ही दोघांनीही श्री परमज्योती भगवती भगवानांकडे धाव घेतली व संकल्प घेतला. त्यांचा व्हिसा मंजूर व्हावा व त्यांना USAला जाता यावे असे म्हणत आम्ही 21 दिवस रोज 108 वेळा सर्वशक्तिमान जय बोलो प्रार्थना केली. आम्ही सत्यलोकच्या विद्याहवनमध्ये भाग घेतला. श्री परमज्योती भगवती भगवानांच्या कृपेने आमच्या संकल्प पूजेच्या शेवटच्या दिवशी अद्भुतरित्या त्यांचा व्हिसा मंजूर झाला. कृतज्ञता भरलेल्या हृदयाने माझे पती USA टेक्सासला रवाना झाले. श्री अम्मा भगवान, माझे दिव्य माता पिता काहीही जादू करू शकतात. खूप धन्यवाद माझे दिव्य अम्मा अप्पा. तुमच्या दिव्यचरणी मी सदैव आहे. श्री परमज्योती भगवती भगवान, आमच्यासाठी असलेल्या त्यांच्या अमर्याद प्रेमाचे वर्णन करायला शब्द नाहीत.